माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी धरण ओव्हरफ्लो झाले असून सध्या दौंडवरून उजनीमध्ये सत्तर हजार क्युसेकने आवक आहे. त्यामुळे उजनीमधून भीमा नदीत एकाहत्तर हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदी काठावरील नागरिकांना उजनी धरण व्यवस्थापन विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून दौंडवरती उजनी धरणात मोठा विसर्ग जमा होत आहे. त्या अनुषंगाने धरणातील उपयुक्त पाणीसाठा क्षमतेपेक्षा जास्त होणार असल्याने भीमा नदीतून पाणी सोडले जात आहे. रविवारी दिनांक पंचवीस रोजी रात्री आठ वाजता धरणातून सोडलेला विसर्ग पन्नास हजारांवरून सत्तर हजार करण्यात आला आहे. याशिवाय धरणावरील विद्युतगृहासाठी सोळाशे क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. पावसाच्या प्रमाणानुसार धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदी काठावरील नागरिकांना सतर्क राहण्याची सूचना उजनी धरण व्यवस्थापन विभागाने दिल्या आहेत. दरम्यान वीर धरणातूनही एकाहत्तर हजार क्युसेकचा विसर्ग नदीत सोडला आहे. पुढील वीस तासांमध्ये म्हणजेच आज सोमवार संध्याकाळी सहा नंतर तो विसर्ग आणि उजनी धरणातून सोडलेला एकाहत्तर हजार क्युसेक विसर्ग उद्या पंढरपूरजवळ भीमा नदी पात्रात जमा होईल. त्यामुळे भीमा नदी काठोकाठ भरून वाहणार असल्याने नदी काठावरील नागरिकांची खबरदारी घ्यावी असे कळविण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.